अंधश्रद्धा निर्मूलन कार्यालय भगतसिंग वार्ड नवीन टाकळी येथे अंधश्रद्धा निर्मूलन समितीची बैठक पार पडली. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची जिल्हा बैठक अंधश्रद्धा निर्मूलन कार्यालय भगतसिंग वार्ड नवीन टाकळी येथे घेण्यात आली. या बैठकीचे अध्यक्ष विष्णुदास लोणारे, प्राध्यापक सुरेश खोब्रागडे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी सर्व शाखा कार्याध्यक्ष यांचे ऑनलाईन मनोगत व्यक्त करणे, दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे यांचे मनोगत ऐकून घेणे, दिनांक 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिवस असून संघटनेचा वर्धापन स्थापना दिवस असल्याने वृक्षारोपण, आरोग्य तपासणी असे विविध कार्यक्रम घेण्याचे ठरविण्यात आले. दिनांक 20 ऑगस्ट 2013 या दिवशी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांची पुणे येथे हत्या झाली असून त्यानिमित्त डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांचे बलिदान दिवस म्हणून त्रिमूर्ती चौक भंडारा येथे धरणे आंदोलन घेऊन निवेदन देण्याचे ठरविण्यात आले. या बैठकीला लीलाधर बनसोड, नितेश बोरकर, चंद्रशेखर खोब्रागडे, चंद्रशेखर भिवगडे, कविता लोणारे, सायल लोणारे, मानव लोणारे, दशरथ शहारे, पुरुषोत्तम गायधने उपस्थित होते. यावेळी जिल्ह्यातील सर्व शाखा कार्याध्यक्ष, शाखा प्रधान सचिव यांनी या तारखा लक्षात ठेवाव्या आणि कार्यक्रमाचे नियोजन करावे असे आवाहन विष्णुदास लोणारे यांनी केले. यावेळी प्राध्यापक सुरेश खोब्रागडे यांना महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा अंक देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले.